साक्री येथे आयोजित निषेध सभेतून महाराष्ट्राचे आमदार पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाविषयी येशूंविषयी जे बेताल वक्तव्य केले व आमदार अनुप अग्रवाल यांनी देखील ख्रिश्चन समाजाच्या ज्या भावना दुखविल्यात त्यांचा चांगलाच समाचार घेत निषेध सभेतून वक्त्यांनी अशा शैतानांविरोधात एल्गार पुकारीत जोरदार संताप व्यक्त केला व त्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित बंधू भगिनींनी साथ देत निषेधाच्या घोषणा देत अशा बेताल आमदारांविरोधात कठोर कारवाई झालीच पाहिजे असे म्हणत हजारोंच्या संख्येने मोर्चेकरी आपला मूक मोर्चा तहसीलदार कार्यालय साक्री येथे मोठ्या शिस्तबद्ध पद्धतीने घेऊन गेलेत व तेथे आपले निवेदन देऊन महाराष्ट्र सरकारने तातडीने अशा जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांविरोधात तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी मोर्चाचे संचालक आदरणीय जोसेफ अण्णा मलबारी, आमदार डी एस अहिरे, आमदार शरद पाटील, माजी नगराध्यक्ष नवाब बेग मिर्झा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रणजितराजे भोसले, जितेंद्र मराठे, गिरीश नेरकर, योगेश महालेंसह असंख्य मान्यवर उपस्थित होते.